नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत पोलीस मेगाभरती दोन हजार चोवीस साठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आजच्या तारखेपासून या ठिकाणी अर्ज करण्यास सुरुवात होत आहे. मात्र त्या अगोदर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता जी विविध पदांसाठी लागणार आहे ती, शारीरिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा कशा प्रकारे राहील, अर्ज फी किती रुपये घेतलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता याबाबतचा आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये नक्कीच मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी हा डिटेलमध्ये व्हिडिओ पहा, जेणेकरून बरेचसे डाऊट तुमचे या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच हा व्हिडिओ या ठिकाणी घेतलेला आहे, ज्यामध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. लक्षात घ्या मित्रांनो, फार महत्त्वाची संधी आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होत असतात, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे तयार करायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही क्वालिफाय होत असाल ज्या ज्या पदासाठी त्या ठिकाणी अर्ज करून ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रिपरेशन चांगली करून हे पद मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची जाहिरात कधी प्रसिद्ध होईल याबाबत साशंकता आहे, त्यामुळे नक्कीच ही शेवटची संधी असं कन्सिडर करून तुम्हाला यासाठी प्रिपरेशन करायचं आहे. सर्वात अगोदर बघूया आपण मित्रांनो कोणकोणत्या पदांसाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, चालकचं पद आहे, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागुरी शिपाई अशी पाच वेगवेगळ्या कॅटेगरीमधली ही पदे आहेत जी या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठीची लिंक आपल्याला ऑलरेडी माहीतच आहे. पुढे आपण बघूया प्रत्येक पदासाठी लागणारं क्वालिफिकेशन कशा प्रकारे असणार आहे. तर बघा, पोलीस शिपाई गट क ज्यासाठी सर्वात जास्त जागा आहेत आणि तुम्ही बघू शकता कोणकोणत्या ठिकाणी या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी अवेलेबल आहे. जवळपास सेहेचाळीस वेगवेगळे घटक आहेत ज्या ठिकाणी पोलीस शिपाई गट क या पदासाठी मित्रांनो रिक्रुटमेंट जी आहे ती होत आहे. आता यासाठी ॲडिशनली जर बघितला तर वयोमर्यादा तुम्ही बघू शकता जी प्रत्येक पदासाठी कॅल्क्युलेट करायचं आहे एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी. त्यानुसार खुल्या गटासाठी अठरा ते अडतीस वर्ष राहील. मागासवर्गीय ज्यामध्ये एस सी बी सी सुद्धा येतं मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, यांना अठरा ते तेहतीस वर्ष राहील. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन राहणार आहे. माजी सैनिक, पदवीधर, पदवीधर अंशकालीन आणि अनाथ यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त त्यांनी डिटेलमध्ये समांतर आरक्षण सुद्धा मेन्शन केलेलं आहे. अर्थात तुम्ही या ठिकाणी ही माहिती घेतल्यानंतर त्याबाबत या ठिकाणी तुम्हाला क्लॅरिफिकेशन मिळून जाईल. मात्र एज लिमिट खुल्या मागास प्रवर्गांसाठी या ठिकाणी महत्त्वाचं मेन्शन केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. पुढे बघा, यासाठी शैक्षणिक पात्रता पहिल्या पदासाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो, किंवा त्या समकक्ष कोणती क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. शारीरिक पात्रतामध्ये महिलांकरता, पुरुषांकरता उंची आणि छाती कशा प्रकारे मागितलं आहे किंवा तृतीय पंथांकरता, ट्रान्सजेंडर करता तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
पुढचं पद आहे मित्रांनो दुसरं जे या ठिकाणी भरलं जाणार आहे ते आहे पोलीस शिपाई चालकचं. यामध्ये सव्वीस वेगवेगळ्या घटकांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अर्थात लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणचं प्रत्येक घटकासाठी जी व्हॅकन्सी आहे ती त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर मेन्शन केलेली आहे. तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनूमधून कोणत्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला जागा पाहायच्या आहेत त्या ठिकाणी पाहू शकता, ऑलरेडी अवेलेबल आहेत, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. पुढे बघा, पोलीस शिपाई चालक पदासाठी वयोमर्यादा खुल्यासाठी एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष एज लिमिट राहणार आहे मित्रांनो, तर मागासवर्गीयांसाठी एकोणीस ते तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिकांना तीन वर्षाचं जो रिलॅक्सेशन आहे ते मिळत आहे. अंशकालीन पदवीधर उमेदवार पंचावन्न वर्ष आणि अनाथांना तेहतीस वर्ष एज रिलॅक्सेशन राहील. समांतर आरक्षण सेमच मित्रांनो डिटेलमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. मात्र या ठिकाणी कम किमान वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता एकोणीस वर्ष ही राहणार आहे चालक पदासाठी अप्लाय करण्यासाठी. यामध्ये शैक्षणिक पात्रता मात्र फक्त बारावी उत्तीर्ण सेमच राहील. शारीरिक पात्रता अगेन तुम्ही उंची आणि छाती महिलांकरता, पुरुषांकरता आणि तृतीयपंथी यांच्याकरता पाहू शकता, डिटेलमध्ये त्यांनी मेन्शन केलेले आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो पोलीस शिपाई बँड्समन जे तिसरं पद आहे त्यासाठी कोणकोणत्या घटकांची भरती या ठिकाणी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता तीन वेगवेगळी घटक आहेत. या व्यतिरिक्त खालील नमूद बँड्समनची पदे पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेल्या एकूण पदात अंतर्भूत आहेत असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पोलीस शिपाई बँड्समन पदासाठी मित्रांनो वयोमर्यादा तुम्ही बघा किमान अठरा वर्ष राहील, कमाल अठ्ठावीस वर्ष ओपनसाठी, अठरा ते तेहतीस वर्ष अगेन मागासवर्गीयांसाठी आणि इतरांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे तुम्हाला एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता बघा, या पदासाठी मात्र दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता, ही एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. बारावी उत्तीर्ण इतर पदांसाठी राहणार आहे, या पदासाठी मात्र दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रतामध्ये तुम्ही महिलांकरता, पुरुषांकरता आणि तृतीयपंथींकरता जे एज रिलॅक्सेशन माफ करा जे फिजिकल क्वालिफिकेशन मागितलं आहे ते तुम्ही पाहू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो पाचवं जे पद आहे ते आहे सशस्त्र पोलीस शिपाई अर्थात एस आर पी एफ कॅटेगरीमधलं. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर हे चौथं पद आहे, माफ करा पाचवं नाही चौथं पद आहे, ज्यामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. हे पद मित्रांनो फक्त पुरुषांसाठी आहे, हे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. गट क मधलंच पद आहे आणि कोणकोणते घटक यामध्ये आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चौथ्या पदासाठी किंवा चौथ्या कॅटेगरीमधील पदासाठी अप्लाय करण्यासाठी वयाची अट अठरा ते पंचवीस वर्ष राहील, सर्वात कमी आपल्याला म्हणता येईल. या ठिकाणी एस आर पी एफसाठी त्यांनी मागितलं आहे एज, ज्यामध्ये खुल्यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी अठरा ते तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत राहील. माजी सैनिक, अंशकालीन अनाथ यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त समांतर आरक्षणांतर्गत येणारे उमेदवार त्यांनाही एज रिलॅक्सेशन लागू केलेलं आहे, तेही तुम्हाला या ठिकाणी पाहिले मेन्शन केलेलं पाहता येईल. यासाठी मित्रांनो जर बघितला शैक्षणिक पात्रता कशा प्रकारे राहणार आहे तर अगेन या पदासाठी सुद्धा बारावी उत्तीर्ण हे बेस क्वालिफिकेशन तुमचं असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी.
शारीरिक पात्रता फक्त पुरुषांसाठी असल्यामुळे उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि छाती न फुगविता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. पाचवं आणि महत्त्वाचं शेवटचं पद ज्यामध्ये कारागृह शिपाईची पदे भरली जातील, यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे. जवळपास अठराशे जागा याच्या सुद्धा भरल्या जाणार आहेत, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं पद या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये खुल्या गटासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष, मागासवर्गीयांना अठरा ते तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंत आणि इतरांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. एज कॅल्क्युलेट करायचा आहे सर्व पदांसाठी एकतीस तीन दोन हजार चोवीस ला. यासाठी मित्रांनो बेसिक क्वालिफिकेशन बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि शारीरिक पात्रता ज्यामध्ये महिलांकरता, पुरुषांकरता आणि तृतीयपंथींकरता जी मेन्शन केलेली आहे ती तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे. हे जर क्वालिफिकेशन तुम्ही कंप्लीट करत असाल तर या ठिकाणी सुद्धा अप्लाय करू शकता. बेसिकली मित्रांनो जर बघितला तर पाच वेगवेगळ्या घटकांमधली पदे भरली जाणार आहेत. या पाचही ठिकाणी तुम्हाला चांगली संधी अवेलेबल आहे असं आपल्याला म्हणता येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट, किती अर्ज करता येऊ शकतात या ठिकाणी मी ते मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ऑफिशियली जे नोटिफिकेशन त्यांनी रिलीज केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक किंवा समादेश किंवा कोणतीही जी पदे आहेत त्यामध्ये जर बघितला तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई अशा एकूण पाच पदांकरता प्रत्येक पदाकरता फक्त एक याप्रमाणे पाच स्वतंत्र आवेदन अर्ज दाखल करता येऊ शकतात. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. पाच वेगळ्या पदांसाठी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो, मात्र त्याकरता प्रत्येकी तुम्हाला सेपरेट फी, स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल, तरच तुमचे अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरले जातील. मात्र जर तुम्ही अर्ज करणार असाल आणि जर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर पाचही ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मात्र त्या प्रत्येक घटकामध्ये तुम्हाला जर बघितला तर एकच अर्ज तुम्हाला करायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही मुंबई या ठिकाणी जर करणार असाल तर मुंबई या ठिकाणी समजा जर तुम्ही पोलीस शिपाई पदासाठी अप्लाय करणार असाल तर इतर ठिकाणी पोलीस शिपाई पदासाठी अप्लाय करू शकत नाही, मात्र इतर ठिकाणी दुसऱ्या कोणत्या तरी ब्रँड्समन पदासाठी अप्लाय करणार असाल तर करू शकता. असे कोणत्याही एका घटकामधून एकच अर्ज, असे टोटल पाच अर्ज तुम्ही या ठिकाणी करू शकता. हा महत्त्वाचा क्वेश्चन मी या ठिकाणी आन्सर केलेला आहे. अर्ज फी बघा, या ठिकाणी प्रत्येक सदर परीक्षेचा परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे लागू राहील, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर खुल्या गटातील असाल तर या ठिकाणी चारशे पन्नास रुपये फॉर्म फी घेतलेली आहे, मागासवर्गीयांकरता तीनशे पन्नास रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. लक्षात घ्या, जर तुम्ही टोटल तीन फॉर्म भरणार असाल तर तीन गुणिले जी काय तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला मल्टिप्लाय करून तितकी फी त्या ठिकाणी प्रत्येक अर्जासाठी भरावी लागणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी एक अर्ज करणार असाल तर चारशे पन्नास, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक दोन अर्ज करणार असाल तर चारशे पन्नास अधिक चारशे पन्नास अशी फी तुमची वाढत राहील आणि पाचशे अर्ज करणार असाल तर तुम्हाला तितकी फी त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाच्या डेट्स बघा, पाच तारखेपासून सुरुवात होत आहे, एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही लास्ट डेट राहणार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील या पदांसाठी. मित्रांनो या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल, त्या ठिकाणी मी लिंक सुद्धा अवेलेबल केलेला आहे.
या नोटिफिकेशनची लिंकसुद्धा मी मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती याबाबत घेऊ शकता. मात्र नक्कीच महत्त्वाची माहिती जी आहे मी त्या ठिकाणी कव्हर केलेली आहे. याबाबत तुम्हाला काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. याबाबतचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरसुद्धा मी नक्कीच या ठिकाणी मित्रांनो घेऊन येईन, ज्यामार्फत तुम्हाला आयडिया मिळून जाईल एक्झाम कशा प्रकारे असतात आणि त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.